देशामध्ये अनेक राजघराणी आणि राजे होऊन गेले. त्यातील महाराष्ट्रातील असे काही राजघराणे आहेत ज्यांनी पिढ्यानपिढ्याचे भले केले. लोककल्याणकारी आणि समाजसुधारक राजे म्हणजे राजर्षी शाहू महाराज. शाहू महाराज यांनी कला, क्रीडा आणि नाट्याला राजाश्रय दिला. भविष्याचा विचार करून राजर्षी शाहू महाराज यांनी अनेक निर्णय घेतले. कोल्हापूर संस्थानाचा डंका देशभरात पोहोचवला. राजर्षी शाहू महाराज यांची 26 जून रोजी जयंती साजरी केली जात आहे. भारताच्या सामाजिक आणि आर्थिक सुधारणांच्या इतिहासात राजर्षी छत्रपती शाहू महाराज सन 1874 ते 1922 यांचे योगदान अविस्मरणीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच मूकनायक वृत्तपत्रासाठी शाहू महाराजांनी सहकार्य केले. चित्रकार अबालाल रहिमान यांच्यासारख्या कलावंतांना राजाश्रय देऊन प्रोत्साहन दिले. शाहू महाराजांना राजर्षी ही उपाधी कानपूरच्या कुर्मी क्षत्रिय समाजाने दिली. महाराजांनी सुमारे 28 वर्षे राज्यकारभार केला. 26 जून हा शाहू महाराजांचा जन्मदिवस. महाराष्ट्र शासनाने 2006 पासून सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले आहे. शाहू महाराजांनी सरकारी नोकऱ्यांत मागासवर्गांसाठी 50% जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. वाघ्या मुरळी प्रतिबंधक कायदा केला. स्त्री पुनर्विवाह कायदा केला. आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. तसेच त्यांनी स्वतः असे काही विवाह घडवून आणले. कोल्हापूर येथे शाहपुरी ही गुळाची बाजारपेठ सुरू केली. शाहूंनी निरनिराळ्या जातीच्या लोकांसाठी वसतिगृहे सुरू केली. स्पृश्यांसाठी मिस क्लार्क हे वसतिगृह स्थापन केले. 15% शिष्यवृत्तीची घोषणा केली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष अशा शब्दांत त्यांना गौरवलेले आहे. अशा या 12 बलुतेदार समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या लोककल्याणकारी राजाचा शतकोत्तर जयंती सिन्नर तालुका 12 बलुतेदार संघटनाने एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. गुरुवार दिनांक 26 जून रोजी शहरातील सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे छत्रपती शाहू महाराज शतकोत्तर जन्मोत्सव व सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात आला. सोबत 2025 मध्ये नैपुण्य मिळवणाऱ्या विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम 12 बलुतेदार संघाचे तालुकाध्यक्ष किरण कोथमिरे आणि शहराध्यक्ष विनोद shitole यांच्या पुढाकाराने सर्व 12 बलुतेदार अलुतेदार महासंघाचे सिन्नर तालुका मार्गदर्शक व पदाधिकारी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून निमाचे उपाध्यक्ष उद्योजक किशोर शेठ राठी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी पोलीस उपनिरीक्षक TD Gosavi यांनी भूषवले. तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख वक्ते म्हणून प्रसिद्ध प्रबोधनकार व शिवव्याख्याते प्राध्यापक जावेद शेख सर यांनी उत्तम मार्गदर्शन केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून 12 बलुतेदार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अरुण नेवासकर, प्रदेश सचिव अशोकराव सोनवणे, जिल्हा प्रमुख अरविंद क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा सचिव अनिल सरवार यांनी केले. प्रास्ताविक शहराध्यक्ष विनोद चितोळे यांनी मांडले, तर आभार तालुकाध्यक्ष किरण कोथमिरे यांनी मानले. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर विष्णू अत्रे, दत्ताजी गोळेसर, किरण जाधव, वसंत भावसार, अशोक सोनावणे, बाळासाहेब सदगीर, दिलीप बिन्नर, मनोहर रूपनारायण, रामचंद्र नरोटे, रावले साहेब, भाऊसाहेब पवार, कैलास झगडे, दीपक सुडके, भगवान ठाणेकर, प्रकाश खारके, सिकंदर पाबळे, बबलू सय्यद, दत्तू गोफणे, बंडू जाधव, विशाल चव्हाण, राजेंद्र जाधव, राजू कांबळे सर, भाऊसाहेब शिलावट, कैलास श्रीमंत, एकनाथ देवकर, महेंद्र कानडे, लक्ष्मणराव बर्गे, योगेश जाधव, रवींद्र गिरी, विजय मोरे, धोंडीबा शिंदे आदींसह पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमास तालुकाभरातून शेकडो विद्यार्थी उपस्थित होते. गुणवंतांचा मान्यवरांच्या वतीने प्रशस्तीपत्रक व पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. SN न्यूजसाठी सुजल shitole.
सत्कारमूर्ती तेजस्वी विद्यार्थ्यांनो, आज आपण छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो. त्यांनी सामाजिक न्याय व शिक्षण आणि समतेच्या मूल्यांना नवा आयाम दिला. शाहू महाराज हे केवळ एक महान योद्धा नव्हते, तर ते एक दूरदृष्टी असलेले समाजसुधारक होते. त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाला सशक्त करण्याचा प्रयत्न केला. आज तसेच एक बारा बलुतेदार संघटना ही आमची, ती मागील 2 ते 2.5 वर्षापासून ही चांगली उदयास आली. या संघटनेमध्ये आम्ही आपल्या सिन्नर तालुक्यातील एक 42 समाज एकत्र करून आम्ही त्यांना एक संघटित केलं. त्यानंतर त्या संघटित करत असताना आम्हाला वेगवेगळ्या अडचणी आल्या, परंतु त्यातून, कारण या 12 बलुतेदार संघटनेतल्या लोकांना या समाजामध्ये वंचित ठेवलं जातं, परंतु या वंचित घटकांना एकत्रित कसं करायचं याचा आम्ही तिथं प्रयत्न केला. त्या एकत्रित केल्यानंतर आमचे ही मार्गदर्शकांची टीम यांचं आम्हाला मार्गदर्शन एकदम चांगल्या पद्धतीने लाभलं.
महाराष्ट्र राज्य बारा बलुतेदार अलुतेदार महासंघाच्या सिन्नर शाखेच्या वतीने आज राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त आज ह्या ठिकाणी सार्वजनिक वाचनालय सिन्नर या ठिकाणी विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित केलेला होता. हा सोहळ्यास जवळजवळ 1000 पालक आणि 300 विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय नेत्रदीपक हा कार्यक्रम या सिन्नर तालुक्याचे तालुका अध्यक्ष किरण भाऊ कोथमिरे, त्यानंतर शहराचे अध्यक्ष विनोदजी shitole, त्यानंतर आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस अनिलजी सरवात आणि सर्व सिन्नर तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम अतिशय यशस्वी या ठिकाणी साजरा केला. या कार्यक्रमासाठी आमच्या प्रदेशाच्या वतीने अरुण भाऊ नेवासकर यांनी पण या कार्यक्रमास शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यानंतर या कार्यक्रमास सिन्नरचे प्रसिद्ध उद्योगपती श्री राठी साहेब या ठिकाणी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले व या कार्यक्रमास त्यांचं मोलाचं योगदान लाभलं. त्या निमित्त या सिन्नर तालुकाच्या वतीने, महासंघाच्या वतीने मी त्यांचं पण या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. नंतर प्रसिद्ध शिवव्याख्याते जावेद सर यांचं पण अनमोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळालं. त्यांच्या पुढील आयुष्याचं करिअर कसं घडावं असे सरांनी अतिशय योग्य मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांनी अतिशय शांततापूर्वक हे सर्व मार्गदर्शन करून सरांना या ठिकाणी अभिवचन दिलं की पुढे आम्ही सरांनी दिलेल्या ज्या आजच्या या व्याख्यानामधल्याप्रमाणे ते त्यांच्या जीवनात अंगीकारतील आणि पुढे सिन्नरच्या वतीने मोठे विद्यार्थी निर्माण होतील, यातून कलेक्टर निर्माण होतील असं या ठिकाणचं वातावरण होतं. आणि मी या ठिकाणी परत एकदा आमच्या सिन्नर महासंघाला मी शुभेच्छा देतो आणि प्रदेशाच्या वतीने पण सिन्नर तालुक्याला शुभेच्छा देतो.
आलुचीदार महासंघातर्फे घडवण्यात आला. हा कार्यक्रम विविध जातीतल्या, धर्मातल्या आणि विविध संस्थांचे सगळे एकत्रीकरण करून हा जो कार्यक्रम घडवला, ह्या सर्व कार्यकर्त्यांना आणि जे विद्यार्थी गुणगौरवामध्ये प्रथम 10वी आणि 12वीत आलेले ह्या विद्यार्थ्यांचा जो सत्कार झाला तो खरंच उल्लेखनीय आहे. नवीन पिढी ही चांगल्यात चांगली घडावी व त्यांच्याकडून देशाचं एक वेगळं प्रकारचं नेतृत्व घडावं, ते व्यावसायिक, सामाजिक व औद्योगिक सर्व प्रकारच्या विकासाकरता राहावं या दृष्टिकोनातून या संघाने जे का उपक्रम घडवला आहे त्याबद्दल मी या संघाचा आणि सर्व विद्यार्थ्यांचा मनापासून अभिनंदन करतो.
बारा बलुतेदार अलुतेदार महासंघ सिन्नर शाखेच्या वतीने या सिन्नर तालुक्यातील 10वी, 12वी आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा अत्यंत सुंदर असा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा आज खऱ्या अर्थाने शतकोत्तर जन्मोत्सवाच्या निमित्तानं हा आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी या महासंघाच्या वतीने झालेला होता. त्यांचा गुणगौरव सत्कार तर झालेला आहेच, परंतु या सगळ्या गुणी विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या संदर्भाने सुद्धा महासंघाने फार मोठी जबाबदारी घेतलेली आहे. ही खऱ्या अर्थाने ही फार मोठी अभिमानाची या तालुक्यातल्या विद्यार्थ्यांसाठी गोष्ट आहे. पुन्हा एकदा महासंघाने, बारा अलुतेदार बलुतेदार महासंघाने जी अत्यंत सुंदर कार्यक्रम केला आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी जो एक अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि त्यांच्या पाठीवर थाप दिलेली आहे, त्याबद्दल मी महासंघाच्या अगदी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संघ सिन्नर तालुका जिल्हा नाशिक आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा छत्रपती शाहू महाराज शतकोत्सव शतकोत्तर जन्मोत्सव व सामाजिक न्याय दिन हा या ठिकाणी पार पडलेला आहे आणि अतिशय सुंदर आणि दिमाखदार सोहळा हा झालेला आहे. आज आपल्या पुढच्या पिढीसाठी ज्या पद्धतीने गुणगौरव सोहळा हा झालेला आहे हा अतिशय छान झालेला आहे आणि यापुढे सुद्धा असे सोहळे आयोजित करण्यात यावे अशी मी करते. धन्यवाद.